चंद्रपूर मनपा प्रशासना विरोधात व्यक्त केला युवा नेता राहूल देवतळेंनी संताप व्यक्त. मनपा आयुक्तांची बदली करा, देवतळे करणार मुख्यमंत्र्यांकडे मागणी. उन्हाळ्याची चाहूल लागत आहे, अशातच चंद्रपूर शहरात एक दिवसाआड नळाद्वारे पाणी पुरवठा सुरू आहे. उन्हाळ्यात पिण्याच्या पाण्याची टंचाई भासण्याची शक्यता नाकारता येत नाही. मनपा प्रशासन 12 महिन्यांचा कर आकारतात, पण नळाद्वारे नियमित पाणी पुरवठा करू शकत नाही. अनेक भागात पिण्याच्या पाण्याची बोंबाबोंब सुरू आहे. मनपा प्रशासना विरोधात आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे युवा नेते राहूल देवतळे यांनी संताप व्यक्त केला. त्यांनी मनपाचे आयुक्त यांची तातडीने चंद्रपूर येथून बदली करण्याची मागणी राज्याचे मुख्यमंत्र्यांकडे करणार असल्याचे आज या प्रतिनिधीशी बोलताना सांगितले. याआधी सुद्धा राहूल देवतळे यांनी पिण्याच्या पाण्यासाठी शहरात बरीच आंदोलने करून शासन व प्रशासनाचे लक्ष वेधले होते. हे विशेष. किरण घाटे, विशेष प्रतिनिधी.
2017 पासून चंद्रपूर शहरवाशांसाठी अमृत जल योजना हे आणण्यात आली महानगरपालिका अंतर्गत. तरी पण 2025 पर्यंत अमृत जल योजनेचे कोणतेही काम काही झाले नाही. 235 कोटीची अमृत जल योजना 2017मध्ये आणली. 235 कोटीची अमृत योजना आणल्यानंतर 200 कोटी संतोष मुरकुटे नावाच्या व्यक्तीला, हे ठेकेदाराला देण्यात आली. तो ठेकेदारांनी अर्धवट काम सोडून पळून गेला, पण त्याच्यावर कोणतीही कारवाई महानगरपालिका प्रशासनाने केली नाही. त्यामुळे चंद्रपूर वासियांच्या मनामध्ये असा प्रश्न पडला आहे की आम्ही हा जो टॅक्स चंद्रपूर शहर महानगरपालिकेला देतो की आमचे मूलभूत प्रश्न सुटले पाहिजेत, पण आमच्या टॅक्सनुसार त्या ठेकेदाराला पैसे जातो, तर एवढा भ्रष्टाचार होऊनही त्या ठेकेदारावर कारवाई का नाही करत इथची महानगरपालिका? हा प्रश्न चंद्रपूर शहरवासियांच्या मनात पडला आहे. तर त्यानंतर आता मल निसरण नावाच्या योजनेखाली चंद्रपूर शहरात संपूर्ण खोदकाम करून ठेवून दिलं आहे. म्हणजे जे रस्ते करोडो रुपयाची आवक लागून बनवले, त्या रस्त्याचे आज त्या रस्त्यावर बुलडोजर चालून संपूर्ण शहर खोदून टाकलं आहे. आज शहरातला कोणताही रस्ता व्यवस्थित चालण्यालायक नाही, म्हणजे लोकांना तारेची कसरत त्या रस्त्यावर करावं लागतात चालायला. तर त्यामुळे चंद्रपूर शहरवासियांच्या मनात हाही एक प्रश्न आहे. मल निसरण योजनेअंतर्गत आज जे 2007 मध्ये मल निसरण योजना आणली होती, तेव्हापासूनचे यांचे पाईपलाईन टाकणं चालू आहे, तर 2025 पर्यंत पाईपलाईन टाकणं चालू आहे. म्हणजे आतापर्यंत यांची काही पाईपलाईन टाकणं काही संपूर्ण झाले नाही. म्हणजे चंद्रपूर शहरातले जे टाउन प्लॅनिंग मधले जे लोक आहे महानगरपालिकेतले, तर त्या महानगरपालिकेतल्या टाउन प्लॅनिंग इंजिनियरला हे काही दिसत नाही का, पाईपलाईन कधी टाकायचे, कधी नाही टाकायचे? रस्ता बनल्यानंतर पाईपलाईन टाकतात का? म्हणजे नाही, हे जे टाउन प्लॅनिंगचे जे महानगरपालिकेतले इंजिनियर, टाउन प्लॅनिंगचे अधिकारी, यांना म्हणजे काहीच कळत नाही का? म्हणजे हे भ्रष्ट आहे का संपूर्ण? तर असा हा प्रश्न चंद्रपूर शहरवासियांच्या मनात पडला आहे. यासाठी आम्ही वारंवार गांधी चौक महानगरपालिकेच्या प्रिमायसेसमध्ये पटांगणात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे आंदोलन केले. आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिले, आयुक्त साहेबांना निवेदन दिले, पण त्या निवेदनावर कोणते आम्हाला अजूनपर्यंत उत्तर काही मिळाले नाही. त्यासाठी आम्ही अनेक वेळ आंदोलन केले, तरी आम्हाला त्या आमच्या आंदोलनाच्या स्थळी आयुक्तांनी कधीही भेट दिली नाही. तर आम्हाला असा एक प्रश्न पडला की 5 वर्षापासून चंद्रपूर शहरात एकच आयुक्त असल्यामुळे ह्या आयुक्त साहेबांकडून हे काम होते का नाही, यासाठी नसन होत तर या साहेबांनी आम्हाला प्रत्यक्षात चंद्रपूर शहरवासियांना सांगून द्यावे की आमच्या महानगरपालिकेतर्फे हे काम आमचं होणार नाही, इतके इतके वर्षे अजून लागणार. आम्ही त्याच्यासाठी का कारवाई करायची आहे, का नाही कारवाई करायची आहे चंद्रपूर शहरवासियांना, हा प्रश्नाला घेऊन आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे मुख्यमंत्र्यांना निवेदन सादर करू आणि या आयुक्तांची लवकरात लवकर बदली हो असे निवेदन आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे आम्ही सादर करणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.